अंगरुकाने आले, जे बी सेवक या मार्गामध्ये दुःखी झाले आणि दुःखी आल्यावर या मार्गामध्ये सगळे सुखी बनले. आणि दुःख असेल बी आपल्यावर तर आपल्या कर्मानं आहे. दुःख आपल्यावर असेल बी तर आपण आपल्या कर्माने चुकलो असेल कुठं तर दुःख येईल हे निश्चित आहे. मी एक छोटासा अनुभव सांगतो तुम्हाला. अनुभव तर पुष्कळ काही आहे, पण आपल्या टाइम होऊन राहिला. मी लंकेची माकडे यांना कार्य दिले. कार्य दिल्यावर त्यांना जे बी काही अनुभव घडायचे ते घडले आणि त्यांच्या मागे जे दुःखदारी होती ही दुःखदारी नाहीशी झाली. तर मी आठव्या हवनाच्या वेळेस, हवनाला तर जाऊ, पण आठव्या हवनाच्या वेळेस माझ्याजवळ त्यांच्या वडील आला आणि थापल थुपल करत माझ्याजवळ आला आणि म्हणते, बापू मला मार्ग देशील का? मी म्हटलं, आता तुमच्या पोरानं कार्य घडवले, त्यागाचे कार्य घडवले. साध्या कार्यामध्ये अगर तुम्ही माफीचे कार्य दिले त्याच्यामध्ये बसले असते, पण त्याच्याबरोबर पक्के झाले असते. तर सांगायला लागला, नाही म्हणते मी अलादी घडवतो. मी म्हटलं ठीक आहे. मी दुसऱ्या रोजी त्याच्याने चालणं बी नाही होत आणि बराबर बसणंही नाही होत. तर मी त्यांना कार्य दिले, 3 दिवसाचे कार्य दिले आणि त्याने ते 3 दिवसाचे कार्य त्या काकूने बी चालू केले आणि त्या काकाजीने बी चालू केले. 3 दिवसाच्या कार्यामध्ये त्यांना एवढा आराम भेटला का पाहिजे तेवढा. कार्य खतम झाले आणि मला फोन मारला काकून, तर मी ठीक आहे म्हटलं, येतो, टाइम आहे मला थोडासा. मग घरी गेलो मी आणि त्याने सांगितलं, बापू म्हणते खूपच आराम पडला आणि आता जे माया हातपाय आहे चांगल्या पद्धतीनं चालतो म्हणे. मी त्यांना margdarshan केलं. margdarshan केल्यावर त्यांना म्हणलं, काकाजी तुमचं साधने एवढं मोठं दुकान आहे तुमच्या मुलाचं आणि त्या दुकानामध्ये एक खुर्ची घेतली, तुम्हाला पेपर वाचायचा आहे, तुम्ही पेपर वाचा आणि भगवंताचे कार्य ज्या पद्धतीनं सांगून राहिलो त्या पद्धतीनं कार्य करा तुम्ही. हो बापू म्हणते. त्यानं 2 महिने कार्य केले. आता 2 महिने कार्य केले, सगळं काही बराबर झालं, हातपाय बराबर सही सलामत झालं, सगळी जे जेवढी दुःखदारी होती ते हटली. आणि हटल्याच्या बादमध्ये त्यांना सांगितलं मी का सामने दुकान आहे, तुमचे दुकान आहे, तिथे आपली खुर्ची लावून बसा, 4 माणसं दिसते बी आणि आपला पेपर बी वाचत बसा. तर त्यानं या कानानं ऐकलं आणि या कानानं सोडून दिलं. आता सोडल्याच्या बादमध्ये जशी पहिले परिस्थिती होती, मी त्यांना डाटलं बी. मी म्हटलं, काकाजी मी तुम्हाला जास्त तर बोलू शकत नाही, पण एक कार्यकर्त्याच्या नात्यानं एक गोष्ट सांगतो म्हणलं तुम्हाला, या तुमचा नातू आहे, या नातवाले घेऊन तुम्ही त्याचा हात पकडता आणि कमाल टाकीवर जाता, तर तुम्ही त्याला न्यायचा कारण का? हात पकडून आणि त्या कमाल टाकीवर जाण्याचं कारण का? म्हणे गेलं आपण थोडंसं घेऊन घ्या चाललं. अरे तर म्हणलं बाबा, जसं तुम्ही आहात, जसे पहिले होते तसे पहिले राहा, काही अर्थ नाही याच्यामध्ये, काही अर्थ नाही. मी त्यांना एवढं समजवलं, म्हटलं तुम्ही महापुरुष वयस्कर आहात, मानणारे माणसं आहात आणि तुम्हाला मी हे सांगेन तर म्हणलं मायाला उचित नाही, पण मी एक कार्यकर्त्याच्या याच्यानं तुम्हाला शब्द देतो आणि कार्य त्या पद्धतीनं करा. म्हणलं तुम्ही पुरा गाव हिंडून या तरी तुमच्या केसाले धक्का लागणार नाही. हा मार्ग केसाले धक्का लागणार नाही. मी या मार्गामध्ये एक दोनच सेवक होते, पण मी अशा अशा पद्धतीने या मार्गाची परीक्षा घेतली आणि मी आपली परीक्षा पण दिली. मी आपली परीक्षा दिली आणि भगवंताची पण परीक्षा घेतली. काऊन का मी एकटा सेवक आणि एकटा सेवक असल्यावर आता सुधाकर भाऊनं सांगितलं का माझी परिस्थिती आज या आसपासच्या 10 गावामध्ये परिस्थिती नव्हती, एवढी खराब परिस्थिती होती माझीवाली. आणि ते परिस्थिती या मार्गामध्ये आल्यावर माझी दुःखदारी 3 दिवसात झाली दूर. किती दिवसात? 3 दिवसामध्ये. आणि जे माझ्या बाजेच्या भोवताल सकाळणं होतं ते सगळ्यांना काढणाऱ्याचे व्यक्ती सुधाकर वाडी बसली. एक गाडगं दह्याचं, त्याच्यात चमड्याचा तुकडा, त्याच्यात कवळी, त्याच्यात बिबा, हे सगळं बांधून होतं. आणि 4 कोणत्यावर 4 सुया बी होत्या. पण त्या शोकानं आणि मी त्या टायमामध्ये विठ्ठलपंथीमध्ये होतो. पुष्कळसं काय केलं मी आपल्या जीवनासाठी माझ्या गुरुभाऊ पाडीला राहते आणि कोष्टी समाजाच्या दयात ते मेले, पण ज्या वेळेस माझ्याकडे ये तर खळाऊ घेऊन त्यांच्या वर्गणीसाठी खळाऊ टाकून ये आणि हा हातात लटा, तर गावातले लोक विचार करे का हा साधू कसा का आला बा. आणि माझ्या घरी आल्यावर त्या ठिकाणी बसले, पाणी टाकात पेई नाही. विठ्ठलमध्ये होतो पण पाणी नाही. वर्गणी त्याने सांगितली देऊन टाक, हे घे.
मी पुष्कळ काही केलं, आपल्या जीवनासाठी पुष्कळ काही केलं, पण आज त्या भगवंतानं मला 3 वेळा नवीन जीवनदान दिलं. किती वेळा? 3 वेळा नवीन जीवनदान दिलं. आणि तीनही वेळा डॉक्टर लोकांना पाठ ठोकली. आता मागं कोरोना काळामध्ये मी भरती झालो होतो आणि ते कोरोनाचे लोक ये आणि आम्हाला हे केस दे, पोरं बाळ लढायला लागले सगळे कोणी, पण त्या भगवंताच्या मुखामध्ये, त्या डॉक्टरच्या मुखामध्ये का भगवंत शिरला त्याची लीला त्यालेच मालूम आहे, त्याची लीला त्यालेच मालूम आहे. तो दुसऱ्या तिसऱ्या रोजी माझ्या पलंगावर येऊन बसला डॉक्टर आणि काकाजी म्हणे मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला. मी म्हटलं काय त्या प्रश्न विचारता बाबा तुम्ही, विचारा. तर म्हणते मी माझीवाली आज 40 वर्षाची वय आहे, 40-45 वर्षाची वय आहे आणि या वयामध्ये म्हणते मी पेशंट हा तुमचा पहिला पेशंट, हा तुम्ही पहिला पेशंट का ज्याने ब्रेन लकवा मारला त्या माणसाचा एक हात जाईल, एक पाय जाईल आणि अशा प्रकारच्या अपत्य येते. पण आज तुम्ही विचार करण्यालायक गोष्ट आहे म्हणे. आणि पाठ ठोकायला मला एवढं सांगा म्हणे तुम्ही का तुम्ही कोण्या भगवंताची सेवा करता, मला एवढं सांगा का तुम्ही कोण्या भगवंताची सेवा करता बाबा, मला कळलंच नाही म्हणे काही. आणि तुम्ही आज सही सलामत हात पाय सगळं काही बराबर आहे. तर मी बोललोच नाही, मी बोललोच नाही. माझ्या इटलीनं सांगितलं म्हणे ते परमात्माचे कार्यकर्ता आहे आणि वेळोवेळी सेवकाला margdarshan करतात.
वेळोवेळी शोकाला जे बी काही बैठलाले शोक आहे, वाया गेलाले शोक आहे, त्यांना margdarshan करतात आणि margdarshan केल्यावर त्यांना भगवंताचे कार्य देते आणि भगवंत त्यांची दुःखदारी नाहीशी होते. बाबा तो डॉक्टर उभा झाला आणि हात जोडायला लागला. काकाजी म्हणे, मी मानीन तुम्हाला, मी मानीन तुम्हाला का तुम्ही एक पहिला माणूस पाहिला म्हणे, मी सगळ्या पद्धतीनं बराबर आणि अशी कोणती भगवंताची कृपा आहे आणि ही जागृत शक्ती आहे. पण जागृत केव्हा आहे? आपण अगर 4 तत्व 3 शब्द 5 नियमामध्ये परिपूर्ण चालन तर आपल्या केसाले कोणी धक्का लावू शकत नाही. आपल्या केसाले कोणी धक्का लावू शकत नाही, त्याची ताकद नाही आहे. एक सेवक एकीकडे आणि पुरा गाव एकीकडे होत तरी काही बालाबाप नाही करू शकत. हा तो मार्ग आहे, हा तो मार्ग आहे. पण त्याच्या जे जे मागान ते ते भेटल. या मार्गामध्ये जे जे मागान ते ते भेटल. म्हणून शौकानं अभिमान हे सोडून द्या, अभिमान सोडून द्या. नाही तर आज तुम्ही तुमच्या सामने जो राजू भणारे बसलाय त्यांना विचारा, माझ्या घरापर्यंत येतपर्यंत 5 दिशा टाकणं पडेल. किती? 5 दिशा टाकणं पडेल. आणि 5 दिशा टाकल्याच्या बादमध्ये तेव्हा तो चांगला होता. जेव्हा मग फोन मारे, भाऊ असं झालं, त्या घरापर्यंत आलो, आता असं झालं, तर मी म्हटलं काही नाही होत, तू त्या गोष्टीची चिंता नको करू, तू त्या गोष्टीची चिंता नको करू, तू हजारो म्हणजे घेऊन नका, हजारो कामं धंदे कर, पण तुला धक्का लागणार नाही. आज त्याच्या भरोशावर तो एवढं मोठं काम करून राहिला. आणि ताकद आहे का हो? आपली ताकद आहे या माईकवर येऊन साठी बोलायची? नाही बोलू शकत. पण हा मार्गच कसा आहे, जेवढा पारण तेवढा चांगला आहे. कोण का करते, कोणी पेत असेल, दारू पेत असेल किंवा काही जुवा खेळत असेल, माझ्या कानावर तर पुष्कळशा काही गोष्टी येते, पण मी बाकीच्या सेवकाला सांगतो, बाबा रे तुला जे दिलं ते पाय, मी जे शिकवलं ते पाय, बाकीचं नको पाहू, बाकीचं नको पाहू. एक दिवस असाच राजू म्हणाले बसला मले, भाऊ म्हणते माझी इच्छा लगेच दिसाची आहे, जेव्हा त्या मार्गात आलो तेव्हा का हा भगवंत का आहे आणि कसा आहे हे मला पाहत आहे. मी त्यांना एक वेळा 10 वेळा मी म्हटलं, भाऊ हे तुझी गोष्ट मान्य आहे, मी मान्य करतो, तुला भगवंत पाहत आहे पण तू पाहू शकत नाही, हे माझी गॅरंटी आहे का तू त्या भगवंताला पाहू शकत नाही. अरे माझ्यासारख्याची ताकद नाही हो. तर म्हटलं तू का पाहिजे भाऊ? नाही नाही म्हणे, मला भगवंत पाहतच आहे. ठीक आहे भाऊ म्हटलं, भगवंत पाहत आहे, दिला त्याला एक करू शब्द. म्हटलं भाऊ ठीक आहे. भगवंताला जोत लावली आणि भगवंता म्हटलं त्या शोकाची इच्छा बोलून राहिली का मला भगवंत पाहत आहे. तर म्हणलं बाबा तुम्ही कोण्या रूपाने दर्शन देता का देता हे मला नाही माहित, पण त्या शोकाला दर्शन द्या. त्या शब्दावर भगवंतानं त्याला पुरा तात्काळ लावला. भगवंताना पाटापाशी बसले, विनंती करून राहिले आणि याले जसा देवाला तसा पाहिजे तर म्हणजे विनंती तर मगाणीच मी केली, आता कोण व्यक्ती घोंगड पाहून बसला तर त्याची ताकद नाही झाली. आणखी एक ब्लँकेट घ्यायचं, 2 ब्लँकेट घेतले आणि मी म्हटलं मग पाहिला का तुला भगवंत? नाही भाऊ म्हणे, नाही पाहू शकत. ती गोष्ट बराबर आहे, तुझी गोष्ट बराबर आहे, नाही पाहू शकत म्हणे, पण मी तुम्हाला एवढेही शोकाला सांगतो का मी भगवंतासंग फक्त 2 मिनिटं बोललो, भगवंतासंग 2 मिनिटं बोललो आणि ते बी झोपीत नाही. जेव्हा माझ्यावर दुःख झाली होती, कार्य घेतले आणि शोक लोक माझ्या घरी पाहिले, का भाऊले काय झालं, पुऱ्या अंगाचे चमडे निघले होते, पायाचे, हाताचे, डोळ्याचे सगळे. आणि आज बी माझ्या शरीरामध्ये 2 किलो रक्ष आहे, 2 किलो तुम्हाला सांगतो आणि गॅरंटीने सांगतो का 2 किलो रक्ष आहे, पण मी दवाखान्यात नाही गेलो, दवाखान्यामध्ये नाही गेलो. भगवंताला सांगितलं, या चरणावर मेलो तो का भगवंता मला उद्या उचलाचं आज येऊन जा, तरी मला त्याची पर्वा नाही, पण हे माझे जे दुःख आहे ते नाहीशी करणारे तुम्ही आहे. आज 2 किलो रक्षा आहे आणि बसलाय सुधाकरवाडी बसला. त्याला पुरी स्टोरी अगर सांगायला बसलो ना, रात्र बी जाईल तरी माझी जी परिस्थिती आहे या 10 गावामध्ये नाही तशी परिस्थिती होती. आणि तशा परिस्थितीतून मी बाहेर निघलो आणि भगवंताने मला सगळं काही दिलं, जे पाहिजे, जे मी ठेवले शब्द ते माझे पुरे झाले आणि काही काही शोकाचे बी पुरे झाले. शोकानं सांगितलं, बाबा मला मुलगा नाही, फलाना पाहिजे, ठीक आहे, धीर धर बाबा म्हणाले, भगवंत घडवण आणि भेटत. या मार्गामध्ये जे जे आपण ठेवून ते ते सगळं भेटेल. पण आपण भलतीकडला भलतीकडे जातो, त्यानं तसं केलं, तो दारू पेला, तो फलाना केला. आता तुम्हाला मी कालचीच परिस्थिती सांगतो थोडक्यात, बिलकुल 2 मिनिटात. मी एका सेवकाला कार्य दिले आणि शौकीन माझ्या घरी आतापर्यंत कार्य केले, चर्चा बैठकीत त्या सगळ्या गोष्टीमध्ये आले. आल्याच्या बादमध्ये अचानक ते माझ्या घराकडे आली आणि मला खऱ्याचं खोटं सांगितलं. आता सांगितलं खऱ्याचं खोटं, मी समजून गेलो. समजल्याच्या बादमध्ये मी दुसऱ्या तिसऱ्या रोजी त्यांच्या घरी गेलो आणि त्यांची परिस्थिती जे काय आहे ते ऐकली. आणि रात्री शौक बसलेच होते, कमीत कमी 20 मिनिटं बोललो त्या पोरीच्या बापासंग, 20 मिनिटं बोललो.
तर त्यानं मला सांगितलं का बाबा मी त्याच्या घरी नाहीये, एका झाडामध्ये बैठक घे किंवा आश्रममध्ये बैठक घे किंवा तू आपल्या घरी बैठक घे. म्हणलं भाऊ मले हे धंदे नाही सांगितले, मले हे धंदे नाही सांगितले, हे तुले का करायचं आहे तू कर, ती पोरगी जाणे तू जाणे तुझ्या जवाई जाणे, मले त्याच्यात काही लेणं नाही. माझं कर्तव्य आहे का तो दुःखी परिवार आहे तो माझ्याकडे येऊन राहिला, त्याला margdarshan करायचं आणि त्याला रस्त्यावर आणायचं. त्या भगवंताच्या शब्दावर मी त्या शोकाला कार्य देतो आणि त्यांची दुःखदारी दूर होते, त्या भगवंताचे शब्द पाळतो. अगर माझी टाइम पुष्कळ झाला, margdarshan ते एवढा का डोळ्यातून आसवा पडत, डोळ्यातून तुमच्या आसवा पडत. आज तो व्यक्ती येथे उभा आहे, बैठकीमध्ये आहे. अगर मी सांगितलं तर तुम्ही धडाधड लढा, अशी माझी परिस्थिती होती. पण मला अजून बी घमंड गर्व नाही. पण काही काही लोक मार्गामध्ये आले, हम क्या कम है, हम क्या कम है बाबा रे, हात जोड बाबा, तुझ्या तुझ्या परी माय महापरी मले का करायचं आहे? आणि हे एक अदालत आहे, या अदालत मध्ये कोणाची चालणार नाही, त्याची चालणार, कोणाची चालणार नाही, फक्त त्याची चालणार. तो किती बी चतुर्बुद्धीचा सेवक असल, त्या सेवकावर बितते बी, दुखी होते, पण तो ऐकायला तयार राहत नाही. म्हणून आता या टायमामध्ये मी आपलं margdarshan खतम करतो, काहून का वेळ लगेच झाला. माझ्या हाताने बोलण्यामध्ये किंवा वेळेचा भान न पाहताना चुकी झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेजीला क्षमा मागतो. तशीच बसलेली आपली आई वाराणसी यांना पण क्षमा मागतो. तसेच बसलेले सेवक आई बहिणी उपस्थित आहेत त्यांना पण क्षमा मागतो. एवढेच बोलून मी आपली जागा घेतो. जय.